पण काही ते सुरेश धसचं नाव पाहिल्यानंतर लगेच तारखावर तारखा वाढून राहिले. तर याच्यानंतर आम्ही आता कलेक्टर ऑफिस Beed इथे 8-10 दिवस उपोषणाला बसणारे, आमरण उपोषण आमच्या मुलाबाळासहित इथे येणार आहे. आणि आज माझ्या मुलाला पण महिन्याला दवाखाना चालू आहे. एक वर्षापूर्वी त्याला ॲक्सिडेंट केला, ॲक्सिडेंट झाला.
काय झालं मुलाला, काय झालं?
ॲक्सिडेंट झाला होता त्याचा, म्हणजे उडवलं होतं असे दोन मुलं सांगत आहेत, पण त्याच्यावर पण कारवाई झाली नाही. त्या मुलांवर पण कोणालाच कारवाई झाली नाही. ते मुलं खोटं बोलत आहेत दबावपोटी. नेमकं कारण काय झालं ते सांगता येईना. जवळ 8 लाख रुपये गेले माझ्या दवाखान्यात आणि दुकानं बाहेर फेकले आमच्या दोघांचे.
किती रुपयाचा?
तिथं दाबलं.
काय करतात इथे?
चल इकडे माणसं आली, चल लवकर त्या आधी.
तुम्ही कशासाठी तुम्ही या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये आलात? एकंदरीत काय प्रकरण आहे, काय सांगाल?
सर, सदर आम्ही 2022ला देवस्थानच्या चेंज रिपोर्टला हरकत घेतली त्यांनी. तर चेंज रिपोर्टला हरकत घेतल्यामुळं की ह्या बॉडीला परत 5 वर्षाची मुदत वाढून भेटावी म्हणून, तर आम्ही हरकत घेतल्यामुळं स्वतः सुरेश धसने आम्ही घरी असताना आमच्या दुकानाचे कुलपं तोडून आमच्या दुकानाचं माल बाहेर काढला. तर आमच्या महिला तिथं दुकानावर गेल्या असताना त्यांना सुद्धा धमकी दिली, त्यांना शिवीगाळी केली, त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. आमच्या मुलाच्या हातामध्ये मोबाईल होता, तो मोबाईल त्यांनी फोडून टाकला आणि सांगितलं की तुम्हाला जीवे मारू एक तुम्ही आमच्या विरोधात जर काही केलं तर. तर आम्ही त्यानंतर 112ला मी कॉल केला, त्यांना सांगितलं बा असा असा प्रकार घडला आहे. त्यानंतर आम्हाला अंभोरा पोलीस स्टेशनचा फोन आला. त्यांनी सांगितलं तुमची काय तक्रार असेल ते तुम्ही अंभोरा पोलीस स्टेशनला येऊन द्या. तर म्हटलं आम्ही बाहेर गावी आलेलो इथं, आम्ही काय तिकडे येऊ शकत नाही, तुम्ही तिथं जा. आमचे माणसं धोक्यामुळे आमच्या माणसाला त्यांनी ती दमबाजी चालू आहे, आमच्या महिला आहेत तिथं त्या घाबरलेल्या आहेत. तर डिपार्टमेंटचं काय कोणी तिथं आलं नाही.
ही कधीची घटना आहे आणि ही घटना कुठे घडली?
ही घटना 2024ला 23 म्हणजे 2023च्या याच्यामध्ये मच्छिंद्रनाथ गडावर घडली. आमचं तिथं पूजा साहित्याचं दुकान आहे इथं. तर ते स्वतः सुरेश धसने ते आमचा माल बाहेर फेकून तो सामान जप्त केलं त्यांनी. त्याचे काही पुरावे आम्ही ते पोलीस स्टेशनला दिले. तर पोलीस स्टेशनने 1 वर्ष झाले त्याच्यावर काही दखल घेतली नाही.
तरी आम्हाला काही न्याय भेटाना.
घटना घडली त्यावेळेस सुरेश धस स्वतः होते का त्या ठिकाणी?
सुरेश धस स्वतः आणि सुरेश धसनी माल फेकला आमचा बाहेर. आमच्या मालाचे नुकसान केले. आमचा 10-10 लाखाचा माल होता.
आता काय मागणी तुमची सरकारकडे?
सरकारकडे आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला न्याय द्यावा. आमची उपासमारीची वेळ आली आमच्यावर. आम्हाला त्वरित न्याय द्यावा, ना तर आम्हाला शेवटचा पर्याय आत्मदहन शिवाय शेवटचा पर्याय नाही आमच्याकडे.
पुढची रणनीती काय असणार आहे यामध्ये तुमच्या?
ते आम्ही आता 8-10 दिवसामध्ये आम्ही डायरेक्ट उपोषणाला बसणार आहे कलेक्टर ऑफिस समोर. कलेक्टर साहेबांनी जर आम्हाला याच्यामध्ये न्याय जर नाही दिला तर शेवटी आम्हाला आत्मदहन शिवाय पर्याय नाही आमच्या.
तुमची आता सरकारकडे कसा अन्याय झाला तुमच्यावर काय सांगा?
माझं नाव संदीप भगत आहे. सुरेश धसनी आंबोरा पोलीस स्टेशन पण कारवाई केली नाही आणि आम्ही न्यायालयात गेलो, आष्टी न्यायालयात. तिथं पण काही ते सुरेश धसचं नाव पाहिल्यानंतर लगेच तारखेवर तारखा वाढून राहिले. तर याच्यानंतर आम्ही आता कलेक्टर ऑफिस Beed इथे 8-10 दिवस उपोषणाला बसणारे, आमरण उपोषण आमच्या मुलाबाळासहित इथे येणार आहे. आणि आज माझ्या मुलाला पण महिन्याला दवाखाना चालू आहे. एक वर्षापूर्वी त्याला ॲक्सिडेंट केला, ॲक्सिडेंट झाला.
काय झालं मुलाला काय झालं?
ॲक्सिडेंट झाला होता त्याचा, म्हणजे उडवलं होतं असे दोन मुलं सांगत आहेत, पण त्याच्यावर पण कारवाई झाली नाही. त्या मुलांवर पण कोणालाच कारवाई झाली नाही. ते मुलं खोटं बोलत आहेत दबावपोटी. नेमकं कारण काय झालं ते सांगता येईना. जवळ 8 लाख रुपये गेले माझ्या दवाखान्यात आणि दुकानं बाहेर फेकले आमच्या दोघांचे.
किती रुपयाचं नुकसान आहे?
हे 10-12 लाखाचं नुकसान झालंय दुकानासंदर्भात. मग आता जिल्हाधिकारी विनंती माझी, जरांगे पाटील यांनी पण लक्ष घालून मराठ्यांना न्याय द्यावा ही माझी विनंती आहे. आणि कावत साहेब त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की याच्यात मी लक्ष घालणार, तुम्हाला न्याय भेटणार, न्याय देणार बुवा असं.
जे उपजीविकेचं साधन होतं तुमचं, दुकानाचे व्यवसाय चालला होता तोच तोडलाय, ते दुकानं बंद आहेत. मग तुम्ही आता एक वर्षापासून काम धंदा काय करताय? घर कसं चालतं तुमचं?
आता घरा आम्हाला रोज रोज शेतकऱ्याचं जावं लागतं, रोजानी मोलमजुरी करावं लागते. त्याच्या घर आणि आमची शेती वगैरे 2-2.5 एकर शेती, ती पण जिरायते. आणि मुलाला पण आता खर्च इतका झालाय तर मी कर्जबाजारी झालो.
मच्छिंद्रगडाच्या दारामध्ये
जवळ 4-5 लाख कर्ज बाजारी मी 4-5 लाख रुपये मुलांचे कर्ज फेडता आले नाही, लोकांचे पैसे देता आले नाही मला.
मच्छिंद्रगडाच्या दारामध्ये तुमचं दुकान कधीपासून चालू आहे आणि नेमकं?
15 वर्ष पण दुकान आहेत तिथं आमची. आणि फक्त आम्ही चेंज रिपोर्टला न हरकत घेतली होती त्यांना. हरकत हरकत घेतल्यामुळं त्यांनी असं हे केलंय बुवा. मग आता कलेक्टर साहेबांनी न्याय द्यावा.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
Beed जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग Beed या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक Beed. संपर्क क्रमांक 93551000100.